मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर आज तुळशीचं लग्न आहे आणि मावशीन त्या पण आणले आणि ववाळायचं पण आहे. ह्या बघा, मम्मीनी इथं रांगोळी काढली, दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही बाहेर रांगोळी काढली अशी. हे गेट. हे बघा, हे निशांत.
हाय.
हा, चल ना तिकडे चल. हं, चल. हे असं येड्यावानी करता बाबा. हा हा इकडे चालू आहे बघा. साडी बिडी घातली तिथं तुळशीला. इकडं रांगोळी चालू आहे. साडी कशी दिसायली कमेंटमध्ये सांगा तुम्ही. अजून रांगोळी काढायची का?
हा, थोडी काढायची अजून.
कुठपर्यंत? इथपर्यंत?
नाव टाकायचं.
काय?
काय? पण दीदीचं जॅकेट.
तुळशी विवाह नाव टाकायचं ना.
हम्म.
दीदीचं जॅकेट.
हे बघा, युवीन दिदीचं जॅकेट घालून घेतलं. बघा हे. बघा ही पोरगी बघा ही. हे इथं बघा निशांत, ही खुशी बघा. हे ओंकार आहे.
हे आमचे पाहुणे.
दीदी.
अरे, पाणी निघत.
दीदी बघा, ही पंत्या लावून राहिली, पंत्या लावून राहिली. जाय ना, वय ना, जाय ना.
चालले ना.
इकडे चालू आहे अजून मेकअप.
नमस्कार मित्रांनो, तर ही माझी मम्मी आणि ही माझी मावशी. इकडे या.
पंत्या लावून राहिली.
ते मागं नको ठेवू साडी जवळ पुढेच राहू.
हा, हे इकडे बी लावेल दारापाशी. सगळ्या दाराला लावल्या त्यांनी. हे बघा, तुळशी विवाह.
गेट पाशी.
ही अशी काही साडी घालेली बघा. पदर आणि ते मम्मीने आणि मावशीनेच घातली ती. तर सगळेजण तयार झाले. हे बघा ओंकार.
आली दिवाळी.
दिवाळी नाही रे बाबा, भाऊबीज लग्न. हे बघा, टोपी बिपी घालून मस्त आहे. मी बी टोपी घालेल बघा. दिसेल बघा मध्ये काय चालू आहे बघा आता. ती दीदी बघा तिकडं लिपस्टिक लावून राहिली. हे एक इकडं मोबाईल बघायला, हे इकडे एक मोबाईल बघायचं. ही मावशी बसेल. आवरत नाही का तो पटकन?
चला पटकन आवरून घ्या, चला वासा. ती काय म्हणती? बोल बोल ना.
ही किती भारी दिसते असं म्हणते.
बघा मी किती भारी दिसते राजकुमारी.
हा, बरं बरं. अजून काही?
काही नाही, चला मग आता बसून घ्यावे. ओवाळते मी पटकन.
अजून काही?
लवकर काही लग्न लावून घेऊ.
गिफ्ट द्यावी.
गिफ्ट.
आणि याने काय मला गिफ्ट नाही दिलं, फक्त मा अं, शंभर रुपये दिले.
बस ना.
आता हे काय देतो बघू आता.
मला काय देणार आहे?
सगळेजण रेडी आता मस्तपैकी पटक पट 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 बसून घ्या. मुहूर्त चालला आपला, लग्न लावायचे पटकन. शिवमंगल सावधान. अय उठ ना, अय अय यार मोबाईल बंद कर ना. ए पोरा, मोबाईल बंद कर ना.
हे बघ त्याचा डिक्का.
चला बघा, ताडबी आली इकडून तयार होऊन.
मी तोंड मारलं.
चला पटकन बसून घेऊ आपण. चालू आहे बघा इथं वावळायचं काम.
नाही का?
निशान बसला पहिले.
ही इथं बघ, ही बघ.
हे इकडं फोटो फोटो काढायला बघा दोघं.
हात खाली कर.
काय म्हणायचं खुशी?
आली वर्षाची दिवाळी बहीण भावाला ओवाळी. आली वर्षाची दिवाळी बहीण भावाला ओवाळी. आली वर्षाची दिवाळी बहीण भावाला ओवाळी.
इकडे पहा.
आली वर्षाची दिवाळी बहीण भावाला ओवाळी. आली वर्षाची दिवाळी बहीण भावाला ओवाळी.
इकडं बसेल बघ मावशीन त्या. टालिया टालिया हो जाय.
इकडे बघ. इकडे बघ रे निशांत, निशांत.
एक दोन.
आत्तूने सांगितलं.
दर्शना बघा इकडं कशी उभा आहे. दीदी इकडं बाय.
गुंजू.
अय अय दीदी.
ही नीट कर ना नाडी. बांध नीट.
आता हे वाळू राहिले खुशी.
ओवाळणं चाललं का?
टिक्काच तसा आहे.
पटकन वावळून घेऊ आता पटापटा, मग लग्न लावून घेऊ.
त्याचं पण तिचे पण
बाई आजी आलेली माझी केंद्रातून. हे बघा आता हे माझ्या भावाला वावळून घेऊ राहिली.
दादा विचार, दादा सगळं माहिती का? इतके मोठे केस आहे, ते केसांनाच लागू राहिलं सगळं.
समोरचं थोडं कापायला बरं.
आली वर्षाची दिवाळी बहीण भावाला ओवाळी. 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 आली वर्षाची दिवाळी बहीण भावाला ओवाळी.
बघा मैत्रिणींनो, का काय म्हणले ऐकलं असेल तुम्ही.
दीदीने जे बोलले खुशीने बोलले.
ती वाळू राहिली आता.
पाय.
अगं दमाने ना, इतके काय मारू राहिली?
एवढं काय फास्ट? कुठे जायचं का तुला?
झालं मग उठून बसायचं ना. हा.
उंच झाला थोडा.
उंच झालं तर उभे उभे ओवाळायचं.
काय असं
काय
अगं माय.
तर
का का होईल तिथे?
नवीनच आहे ते.
काय तिच्या मनाची
इकडं पा, इकडं पा.
तिथे
आली आली दिवाळी बहीण भाऊ ओवाळी म्हण.
डोक्यावर पदर घ्यावा लागत ओवाळताना.
तिथे का होईल तिथे?
बोल ना दीदी.
बोल ना.
बोल बोल.
काय बोलायचं?
आली आली व्हिडिओ घे रे तू.
सांग.
आली आली दिवाळी.
आली वर्षाची दिवाळी बहीण भावाला ओवाळी.
बोल ग,
बोल.
सारं कुंकवानी लावून
बोल.
हा
टाकलं.
काय म्हणायचं सांग.
ओवाळताना
आली वर्षाची दिवाळी बहीण बाबाला ओवाळी. बहीण भावाला वर्षाची दिवाळी बहीण भावाला वावाळी.
आली
आली वर्षाची दिवाळी बहीण भावाला वावाळी.
पाचदा बोल.
आली वर्षाची दिवाळी बहीण भावाला वावाळी. आली वर्षाची दिवाळी बहीण भावाला वावाळी.
ववाडी ववाडी
आली वर्षाची दिवाळी बहीण भावाला वावाळी.
ओवाडी असतं ते. आता हे पण दीदी आहे ना, याला अं, पान वान देते थोडं.
पान वान नाही रे बाबा, कारदोरा देते म्हणा.
आता याच्यानंतर आम्ही करू तुळशीचं लग्न.
हम्म.
मग त्याच्यानंतर आम्ही फोडूया फटाके.
थांबा एक मिनिट थांबा, यांचा फोटो काढू द्या. निघला निघला.
पाय पडून घे तिची.
घे काय उरले.
आता हा ओंकार जाते दीदीचे पाया पडतोय, कारण की आमच्या कारण की आमच्या इथे ते रिवाज आहे.
घे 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 तर घे, नाही पाहिजे का?
थांबा थांबा,
आता ओंकार दादा तिला गिफ्ट देतोय.
इकडे बघ. कोणचे रीती रिवाज तुझे?
मित्र मैत्रिणींनो, हे बा मला एक कंबरपट्टा गिफ्ट भेटलं, लगेच तुळशी लावून दिलेला आहे बा. आता मस्तपैकी साडी घातली बा, कंबरपट्टा तुळशी लावून दिलं बा. ही माझी बहीण काय खाऊ राहिली?
हाय पाचशे हे खाऊ राहिली मी
आ, हम्म.
बत्ताशे.
हे बाय अशी रांगोळी काढलेली. आता लग्न लावून घेऊ पटकन. इथं गडबड चालू आहे सगळ्यांची. चल मग आता पटापटा पूजेची तयारी चालू आहे.
त्याच्यात आहे ना पीस ठेव, मग हे सगळे फळं
इथे ठेवलेले
रंगनाथ रंगनाथ
त्याच्यावर ठेवता येईल पिसावर.
रंगनाथ ठेवलेले, ते इतकं माहिती नाही मला.
हम्म
कृष्ण भगवान आहे.
मम्मी घे.
इथं आहे बा दोघ जण उभा आहे, काय धरून रुमाल धरून.
हा आली का
इथं अक्षदा वाटू राहिली. चलो देव हमारे को अक्षदा. बाई तू तुशी देऊ राहिली पोरगी,
स्वतः म्हणती.
तेवढंच घेणं पडते.
पुरले पाहिजे ना बाई. हे बाई इथं ढोल ताशावाले पोरं आहे दोन, तिकडून एक उभा आहे लहान, इकडून एक आहे.
हे पहा पुढे
प्रसाद नाही आहे रे ते.
जास्त द्या, अजून द्या. सांगते
हे वस्त्र घालून राहिली.
पाहिजे ना.
इथं आई बसलेली.
जिथं जागा नाही तिथं काय येतोय रे?
धर धर.
तुळशीचं लग्न चालू आहे. गजमुखम मोरेश्वरम सिद्धिकम वधान.
इष्टदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता चिंतन. सावधान, सावधान.
हा,
उमामहेश्वर चिंतन सुलग्न. सावधान.
सावधान
राधा
सावधान.
वाजंत्री सावचित्त वाजा वाजंत्री.
वाजव.
हाताने जोरात.
इथं आता लढ लावून राहील. तुळशीचं लग्न झालेलं आहे. हे लढत होतं कावाचं, ऐकत नाही पोरग. थांब पहिले, लढ लावून राहिले.
फटाके लावायचे, पळ पळ.
थांबा, इथंच राहा.
बस इथंच उभा राहा.
चल अगं पळ. आता हे अनार लावून राहिले.
मागं हो.
हे बा अनार.
अजून दोन लावून एक एक.
दुसरं विलंब टाकलं.